चला चला, सुरुवातीचा गोल फलंदाज असेल तो.
भाकरी 10 रुपयाला आहे.
10 रुपयाला काय?
तुम्हाला वंदे मातरम.
माय बाप रसिक प्रेक्षक हो, सर्वांना जय शिवराय, सर्वांना सादर नमस्कार, सर्वांना सागर पाटील व्लॉगचा मानाचा नमस्कार. मित्र हो, क्रिकेट ज्यावेळी सण होतो, आपण टायटलमध्ये दिलेलं आहे, थंबनेलमध्ये दिलेलं आहे, तर हो क्रिकेट हा एक सण होतो आणि तो सण नुसताच नाही तर तो आपल्या एका इष्टदेवतेच्या नावावर होतो, तो म्हणजे श्री भैरवदेव. श्री भैरवदेव पालखी सोहळा आपण मोठ्या आनंदाने एन्जॉय करताय, आपण आनंदाची मजा घेताय आणि खूप छान असतं आणि त्याचं प्रक्षेपण देखील होत आहे. तेव्हा Bahiridev Premier League, Bahiridev पालखी सोहळा हे महत्त्वाचे सण आता आपल्या सागर पाटील व्लॉगचे एक महत्त्वाचे अंग झालेले आहे. त्याचप्रमाणे बहिरदेव मीडिया वर्क्स ही जी आपली एक म्हणजे भविष्यात एक प्रोडक्शन कंपनी असेल, भले नॉर्मल असेल म्हणजे कॉमेडीचं असेल वगैरे, तर स्वप्न बघायला काय हरकत आहे. कारण कसं आहे की यूट्यूबचं देखील आपण स्वप्न बघितलं होतं, ते पूर्ण झालं, बहिरदेवच्या कृपेने पूर्ण झालं. आज बहिरदेवच्या नावाने एक म्हणजे क्रिकेटचा सण खेळला जातो, तर ती फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे. तेव्हा हा सण आपण आता एन्जॉय करणार आहोत. आता विविध प्रकारचे खेळ जे असतात, म्हणजे आता तुम्हाला तर माहिती आहे आपण कसं प्रक्षेपण करतो, तर आता ट्रॉफी वगैरे मिरवणे वगैरे, म्हणजे खेळाला एक सणासुदीचं स्वरूप प्राप्त होतो. तेव्हा हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नुसते चॅनल सबस्क्राईब करू नका, तर बेल आयकॉनला देखील क्लिक करा. सुरुवात करूया आपल्या या ब्लॉगची. जय भैरव. या आपण आता जर पाहिलं तर आता आपल्या ट्रॉफी म्हणजे जे आपले चषक आहेत त्यांची आता मिरवणूक आपल्या अखंड गावभर निघणार आहे आणि दोन शिलेदार आता त्यांनी ट्रॉफी उचललेली आहे. जाऊया त्यांच्यासोबत जाऊया. आपण पाहिलंच आहे की दोन शिलेदारांच्या हाती आपले चषक आहे आणि बरीचशी गर्दी आहे. दरवर्षी आम्ही बँजोनी मिरवणूक काढतो, परंतु यंदा काही कारणामुळं म्हणजे एक वैयक्तिक कारणामुळं म्हणजे सॉरी सामाजिक कारणामुळं आपण मुखी काढतो, परंतु असू द्या, कारण ती प्रथा थांबली नाही पाहिजे. आपण चालत पुढे आणि बरीचशी उत्सुक मंडळी इथे आपण पाहतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे आळशी मंडळी इथे बसलेली आहेत, तर आपण जाऊया. आपल्याला आळशी मंडळीच्या पाठीमागे जायचं नाही, आपल्याला उत्सुक मंडळीच्या पाठीमागे जायचं आहे. आपली जी मिरवणूक आहे ती मिरवणूक आता येत आहे. जो आपण बघा प्रभात फेरीला आपण आलो होतो, आता बघूया यावेळी कसं कसं अँगल मिळतो आपणास, त्याप्रमाणे आपण जाऊया.
अरे वा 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 वा, बाईकची देखील सलामी आलेली आहे. हो हो, या नक्कीच या. ट्रॉफीची मिरवणूक आता येत आहे. बंद. आपण जर पाहिलं तर घोषवाक्यासोबत जे गावचे सामाजिक प्रश्न आहेत त्याची देखील घोषणा दिली जाते. म्हणजे झाडे लावा झाडे जगवा, उघडी गटारी बंद करा. एक म्हणजे तुम्ही बघा की या बहिरदेव प्रीमियर लीगची एक अशी खासियत आहे की ज्याच्यामध्ये खेळाबरोबर आपले सामाजिक प्रश्नांना देखील घोषणा दिली जाते. खूप छान. गिफ्ट देते. आणि बरीचशी मंडळी इथं चाललेत. आणि जर आपण पाहिलं तर आपण रॅलीच्या मध्ये आहोत आणि बघा पुढं आपली मिरवणूक चालू आहे आणि पाठीमागं हे बघा, म्हणजे आता पुढे जो आहे तो सिंहाचा वाटा आहे, पाठीमागे तो खारीचा वाटा आहे. आपण आता खारीचा वाटा थोडा घेऊया. आणि खरोखर सांगतो बघा, ठिकठिकाणी विविध प्रकारचे ब्लॉगर देखील नवीन तयार होतात. नमस्कार दीपेश सर,
Thank you.
आपण जाऊया. ब्लॉगर, रील स्टार असे विविध प्रकारचे तयार होतात. आता आपण पण चाललो पुढं. हे विशाल यो आहे ना, वेल्डर आहे ना. ह्या वेळेचं प्रक्षेपण आपण थोडं वेगळं ठेवलेलं आहे. म्हणजे दरवेळेचा जो अँगल आहे तो आपण बदलला आहे. आपण 26 जानेवारी बदल त्याप्रमाणे आपण आता बहिरदेव प्रीमियर लीगच्या चषक मिरवणुकीत देखील बदललेला आहे. आपण जर पाहिलं आहे की बघा मगाशी दोन शिलेदारांनी जी ट्रॉफी उचलली होती त्यांच्यासोबत आज आपण मार्गक्रमण करत आहोत. आपण जर पाहिलं तर बघा ओमकार पाटील ग्रामपंचायत सदस्य केलवणे, आज ओमकार पाटील आपल्या व्हिडिओमध्ये आलेत म्हणजे ही फार मोठी गोष्ट आहे. एखादा सेलिब्रिटी आपल्याला लाभलेला आहे. खरोखर किती धन्यवाद देऊ मी ओमकार पाटील साहेबांना.
त्यानंतर केळवणे गावाचे एक ब्लॉगर निश्चितच आपल्या गावात काय घडतोय आणि आपल्या या रायगड मध्ये काय घडलं जातोय ते निश्चितच युट्यूबर सागर पाटील साहेबांना विनंती करतोय, आपण व्यासपीठावर विराजमान व्हायचं. त्यानंतर प्रथम पूजित गणपती
कार्यक्रमाची सुरुवात गणेश पूजनाने तसेच छत्रपतींच्या मूर्तीच्या पूजनाने आणि भैरीदेवाच्या प्रतिमेच्या पूजनाने होते आणि पुढील कार्यक्रम असतो ती आपली धावपट्टी पूजनाचा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञान तू हरणी बुद्धी दे आराध्य मोरेश्वरा. माध्यमातून तुमच्या कानापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न होतोय. तर साहेबांना विनंती करतोय, नरेश अंबाजी म्हात्रे साहेबांना विनंती करतोय, प्लीज. यष्टांचे पूजन झालंय, ज्या आज दिवसभरात आणि उद्याच्या दिवसभरात आपण खेळपट्टीचा पूर्णपणे ताबा घेणार आहोत. ऑरेंज ड्रेस ज्ञानेश्वर म्हात्रे, थोडासा ग्राउंड थोडासा गॅप ठेवा. 2025 सह खऱ्या अर्थात 1/2/2025 आजच्या दिवशी चांगला बीपीएलच्या माध्यमातून. त्यानंतर प्रशांत पाटील सरांना मी विनंती करतो की माझा आवाज आणि साऊंड सिस्टमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर आयोजकांच्या विनंतीला मान देऊन आपण इथे अतिथी कक्षामध्ये विराजमान व्हायचं आहे.
वेळ झालेली आहे सर्व खेळाडूंचा परिचय घेण्याची, म्हणजे आपण एक मोठासा राऊंड मारू आणि सर्व खेळाडूंचा परिचय करू.
हॅलो, जर कुणाचं नेट जर चांगला झालं असेल तर प्लीज एक मोबाईल राष्ट्रगीत चालू करायचं आहे आणि राष्ट्रगीत चालू असताना कुणाच्या डोक्यावर कॅप नाही पाहिजे. ओके.
अस्तगदम अस्तगदम. महाराज गणपती भूपती प्रजापती गजपती अश्वपती सुवर्ण रक्त श्रीपती अष्टावण जागृत अष्टप्रधान दंशित न्यायालंकारित मंडित शस्त्रास्त्र शस्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत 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 श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, राजमाता जिजाऊ माते की हर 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 नमो पार्वते हर हर महादेव.
जय. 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 महादेव. महादेव. महादेव.
बहिर्देव महाराज की.
जय. या शिवरायांच्या जी प्रेरणा देणारी अशा या गोष्टी आहेत त्या आपल्या खेळात त्यांना घडल्या पाहिजे आणि तसं त्यातूनच आपल्याला नवचैतन्य, आपल्याला नाविन्य अशा गोष्टी आपल्या मनातून निर्माण होतात आणि.
बघा, घराजवळ किती गाड्या लागल्या तिथे, सगळीकडे गाड्या लागल्या बघा, विविध प्रकारच्या गाड्या आणि भरपूर अशा गाड्या आहेत. तर गाड्यांचा संबंध काय तर सांगतो तुम्हाला. नमस्कार मित्रांनो, सागर पाटील परत एकदा तुमचे भरभरून असे स्वागत करत आहे या व्हिडिओमध्ये. आता कसं आहे की दुसरा दिवस आहे, आपण पहिल्या दिवसाची मॅच जास्त रेकॉर्ड केली नाही. पहिल्या दिवसाचं फक्त कसं आहे की मिरवणूक किंवा आयोजन वगैरे आणि जे काही उद्घाटन सोहळा होता तो केला होता. त्याचं कारण पण फार मोठं आहे, कारण कसं होतं की 3 व्हिडिओ होतात, त्यामुळे काय होतं 2 व्हिडिओना चांगला व्ह्यू होतो, पण तिसरा व्हिडिओ मात्र डाऊन होतो. बाकीच्या ज्या प्रीमियर लीग आहेत ना त्यांचं कसं होतं की त्यांच्या फायनलचे व्हिडिओ चालतात, पण आपलीच फायनलचे व्हिडिओ चालत नाही, याची खंत फार मोठी वाटते. तेव्हा आपण काय करू की आता हा जो मॅचचा सोहळा आहे, जो BPL आहे, म्हणजे काय होतं की क्रिकेट ज्यावेळी एखादा सण होतो, आपण जर बघितलं तर आता बघा क्रिकेट चालू आहे BPLचा आणि आता आपण दुसऱ्या दिवशी आलो, कारण दुसऱ्या दिवशी यांचं कारण असं आहे की दुसऱ्या दिवशी प्रेक्षकांचा आणि खेळाडूंचा एक उत्कृष्ट असा प्रतिसाद असतो.
साठी प्रदीप गावदेवी यांचा काय करतो बघूया. दिवसभर रात्रभर पबजी खेळणारा हा राकेश लेफ्ट साईडला हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न होता.
आपण आता म्हणजे क्रिकेटच्या ग्राउंडमध्ये आहोत आणि आपण पाहिलं की बाजूला सामना चालू आहे आणि इकडे जर बघायला गेलं तर प्रेक्षकाचा देखील उत्कृष्ट असा प्रतिसाद आहे आणि बाजूला खाऊचे स्टॉल लागले आहेत.
प्रदीप गावदेवी कमबॅक करताना कुठेतरी अचिकेत आयकॉन आणि बाद.
त्या एका स्टॉलपैकी एका स्टॉलची आपण मस्त इंटरव्ह्यू घेऊया आणि बाकी स्टॉल तुम्हाला काय ते दाखवतो मी.
आई एकविरेला मोठा दणका बसलेला आहे. पाहत
नशिबाने नक्कीच निघाले होते, मात्र आता कुठेतरी कमबॅक केलाय आरटीसीने.
काकडी कशी आहे सर?
स्कोर झालाय 10,
10 रुपयाला आहे.
10 रुपयाला काय?
तुम्हाला 5 रुपयाला देऊ.
1 विकेट गायब.
असं आहे काय? म्हणजे मला डिस्काउंट आहे काय? आणि ही कपची?
ती 5 रुपयाला आहे, आमच्या आकाने सांगितलेले.
ओके ओके आणि ओके ओके ओके, धन्यवाद.
मालकच नाही. तुम्ही घेशीव तशी.
प्रदीपची प्रतिक्रिया बघितली तर दोन
Like करा.
भाऊ पुन्हा एकदा गावदेवी प्रदीप समोर आहे सिद्धू. ओ ऑप्शन करून चेंडू आले निकुची चांगले क्षेत्ररक्षण. आता मात्र आपल्या संघामध्ये आपलं प्रतिक्रिया दाखवते तो निकू. चमकवलेला आहे राकेशला आणि
तो गोलंदाजीचा मी तर म्हणेन नक्कीच
अलिबागचा रस्ता दाखवलेला आहे तो प्रदीप पाटील यांनी.
गोलंदाजीचा जागी
धावसंख्या झाली आहे ती आतापर्यंत 14.
तो ज्याप्रमाणे त्याचे वर्णन करत होता गावदेवी प्रदीप, निश्चितच मी म्हणेन की त्याप्रमाणे गोलंदाजी करतोय तो.
आता आपण पाहिलं की सामना रंगतोय आणि आता आपण सभोवताली फिरूया म्हणजे जेणेकरून छान वाटेल.
आणि सचिन समोर खोशॉटचा ज्याने उगम केला होता तो सचिन आणि इथे सीट्या
त्याचा पत्ता दिलाय. जा दोन चार गोष्टी सारखा मस्त
स्वतः कर्णधार होता, त्याला बाद केलाय, काय गरज नव्हती. आता मात्र तो हात दाखवतोय.
आपण आता ग्राउंड फिरूया.
अजून वर दोन बाकी होतं. जीतो जिंको या मरो या स्थितीमध्ये असताना आई एकविरा संघ कुठेही कुठे चुका करत आहे, मात्र त्या चुकाचं नक्कीच त्यांना नंतर नुकसान होईल
आता बघा बॉलिंग वरती कोण आलाय? देवेश. देवेश असा प्लेअर आहे जो आईला म्हणतो, आई मग डब्यामध्ये भाकरी नकोस का पाहिजे मला.
देवेश
याच्या 64 वर्षी पण खेळत आहे.
असं सांगताना वाटत नाही. म्हणजे हा जिमचा नक्कीच मी अगदी उपयोग झालेला आहे त्याला. बॉल असं टाकतो जसं काही तो डंबेल अशा हे कर्लिंग फिरवते. बघा ना बॉल बघा, 14-4 विकेट दयनीय अवस्था मित्रांनो.
बॉलर ही आहे.
काय गोलंदाजीचा अनुभव केला अद्वैत फायटर यांनी.
नमस्कार, बरं आहे ना? हो हो हो.
देवेश पुन्हा आता मात्र कुठेतरी रनआउटचा धोका होत होता, मात्र चांगले कमबॅक मी सांगेन नक्की निश्चित बॅकअप एकदम चांगला होता.
आताच आलेली ब्रेकिंग न्यूज, तुकाराम सोमा पाटील हे आताच हरवले आहेत. कुठे असतील त्यांना शोधून काढा. शोधून काढणाऱ्याला 1000 आणि 2 खंबे.
अरे दियावा.
तुकाराम सोमा पाटील कुठे आहेत?
खोसटचा पुन्हा एकदा प्रयत्न, मात्र आता दारीशी बॉल मारलेला आहे. बॅटला येणार होता दारी.
आपण बघितलं तर क्रिकेट चालू आहे आणि क्रिकेटची उत्कृष्ट अशी कॉमेडी चालू आहे.
प्रदीप गावदेवी हा गाजलेला प्लेअर आहे
तर बाजूला खाऊचे स्टॉल आहे, ते खाऊचे स्टॉल देखील आपण बघू आणि प्रेक्षक वर्गाचा जो प्रतिसाद आहे तो देखील बघू, कारण प्रेक्षक जर नसेल तर कुठलाही सामना असेल तर तो सामन्याला चव नसते.
आणि निकू याला सुवर्ण संधी, जर त्यांनी मेडल वर काढला तर माझ्याकडून 500 रुपयाचा चषक आणि काजू याच्याकडून 700.
पाठीमागे प्रेक्षक वर्ग अगोदर तिथं जाऊ आणि नंतर आपण इकडे जाऊ.
चला सुरुवात उलटत होते, एक खो सक्सेसफुल, दुसरा मात्र रनआउट, म्हणजे दोन रनआउट त्याच्या अंगावर झाले खाली.
आणि जर आपण पाहिलं तर बघा काही प्रेक्षक वर्ग सावली म्हणजे झाडाच्या सावलीमध्ये बसून आपल्या क्रिकेटचा आनंद घेत आहे.
जय महाकालचे प्लेअर कुठे असतील त्यांनी सार्वजनिक कक्षामध्ये यावे.
आणि आता बॉलिंगला उतरलेला आहे तो निकू आणि इकडे आहे तो सचिन भाई.
यानंतरचा सामना जय महाकाल आणि जय मल्हार दोन्ही संघाच्या संघनायकाला शेवटचा पुकार असेल, कारण एक इनिंग संपल्यानंतर तुम्हाला इथे उपस्थिती दाखवायची आहे.
चला जाऊया आपण पुढं आणि आपण जसे जसे पुढे जाऊ जसे जसे आपल्याला मजा येईल.
पुन्हा खो आणि पुन्हा सक्सेसफुल.
मध्ये भाग पाडलाय.
खेळाडू कक्ष तिकडे असाल, तुम्ही इथे का?
नितेश आला, स्वतः कर्णधार असेल. 3 चेंडू शिल्लक, 3 चेंडू शेवटचा षटकातील.
म्हणजे मॅच चालू असल्यावर जाता काय? ओके ओके, म्हणजे असं काही नाही काय सगळे तिथं बसत असं काही नाही ना?
पण नाणेफेकीसाठी यायचंय.
ओके ओके. तर आपण जर पुढे आलं तर आपल्याला ज्येष्ठ क्रिकेटपटू दिसतात इथं, संजय साहेब.
समोर फलंदाज 4 साठी फेमस असलेला सचिन.
नमस्कार संजय साहेब, काय खेळलं कसं चालू आहे?
पुन्हा आता मात्र पंचांकडून वाईट स्लोअर चेंडूचा मारा, पहिला स्लोअर चेंडू पुन्हा खो आणि पुन्हा सक्सेसफुल, हो सक्सेसफुल.
खेळ कसं चालू आहे? मस्त चालू आहे ना? ओके.
आता मात्र कुठेतरी कमबॅक करून दिले, काहीतरी धावसंख्या निश्चितच धावपटलावर जाऊन दिलेले आहे सचिन याने.
हो थांबता, आधी फिरून येतो सगळा माझा.
33 33 33.
आपण जर बघितलं तर बघा सामना चालू आहे, बाजूला
पाहूया 2 चेंडू पुन्हा खो आणि पुन्हा सक्सेसफुल.
प्रेक्षक ज्याप्रमाणे इकडे सामना चालू आहे त्याप्रमाणे प्रेक्षक वर्ग देखील त्यांना उत्कृष्ट असा प्रतिसाद देतोय. आपण जर पाहिलं तर बघा,
चला पंच निर्णय कळवायचा आहे काय
ओके बघा काही प्रेक्षक वर्ग खाली रेतीवर बसलेला आहे आणि काही प्रेक्षक वर्ग एकदम टेकडीवर बसलेला आहे.
चौकार. चला चला पंच नाही आम्हाला इकडनं पण दिसतोय चौकार आहे, वन टॅप बॉम्ब आहे. चला चौकार, चला चला खेळायचा आहे.
कसं की टेकडीवर जे बसले होते अगोदर तिकीट काढलं होतं, तिकीट बुक केलं होतं आणि नंतर तिथं टेकडीवर बसून आता सुंदर असा आनंद घेतलेला आहे.
शेवटचा चेंडू असेल, धावसंख्या आले 37. आता मात्र कुठेतरी फायटिंग टोटल निर्माण, कारण तर या लीग मध्ये
का तिकीट ऑनलाईन बुक केलेलं आहे काय? ओके.
आई एकविरा संघाला नक्की जिंकायला लागेल आणि हा जर अजून फायटर हा संघ विजय झाला म्हणजे शेवटची मॅच वाला. 4 संपले, धाव संख्या आली ती 41, 42 धावांचं टार्गेट. फायटिंग टोटल नक्कीच उभा करून गेला सचिन, स्वतःच्या एकतर्फी खेळून गेलेला आहे.
बघितलं आपण किती अगदी मोठ्या उत्सुकतेपणे इथे वाट पाहिले जाते.
सरासरी 10.5च्या सरासरीने जायचं आहे प्रत्येकी ओव्हर. नक्कीच 21 धावांची धावसंख्या केली सचिन पाटील यांच्याकडून.
तर मगाशी हा खेळाडू कक्ष रिकामा होता. आता आपण जर पाहिलं तर बघा खेळाडू कक्ष खेळाडूंनी भरलेला आहे.
षटक क्रमांक चला सुरुवात करायची आहे, अजून बरेच सामने खेळवायचे आहेत, टीम मीटिंग नको आहे.
या खेळाडूचे कौतुक करावे ते कमीच आहे, कारण यांनी शेवटी केलेल्या वस्तूचा उपयोग केलेला आहे.
जय मल्हार संघाचा या संघाचा आणि तसेच पॅकर सुद्धा असेल. कुठेतरी एक जीतच्या आशेमध्ये उतरलेला संघ, कारण कालच्या ज्या 2 मॅची झाल्या आयकॉन प्लेअर असेल या संघाचा आणि आता कालच्या सामन्यामध्ये नव्हता, कारण मी ऐकले की भावेश पवार सोबत तो तिथे ठाण्याला होता. श्रेयस आणि नॉन स्ट्रायकर नितेश, पहिला चेंडू राकेश, ब्लॉक होल पर्यंत चेंडू इथे मनीष मनोहर यांचे चांगले क्षेत्ररक्षण, नक्कीच फायदा झालेला आहे लांब हातांचा, कारण चेंडू जाऊन दिलेला नाही. चेंडू झालाय एक धावसंख्या सुरुवात, फुलटॉस चेंडू ब्लॉक होल करण्याचा प्रयत्न, मात्र इनर एज घेऊन लेग बायचा इशारा पंचांकडून. लेग असे रनआउटचा चान्स आता मात्र याचा श्रेयससाठी श्रेय करण्याचा प्रयत्न, स्वतःचा फॉलो षटकार आणि गावदेवी प्रतीक. आता जर ओंकार माझे पार्टनर असेल नक्की त्याच्यावर चर्चा झाली असती. धाव चला चला सुरुवातीचा गोल फलंदाज असेल तो शक्ती पाटील आणि भानुदास पाटील यांचा मुलगा भाविक पाटील.
भाविक.
आदित्य अंपायर आहेस ना?
Okay चला चालू कर.
Yes, okay. Non strike Nitesh, Nitesh umpire. अरे आगे आता कोण नाही. पायनो लक्ष द्यायचं नॉन स्ट्राईक पंच. सुरुवात सामना पहिला चेंडू लेगला स्क्वेअर मारण्याचा प्रयत्न, इथे रनआउटचा चान्स होतो, मात्र हायला करताना
बाकी असेल तर सुनील केणी यांच्याकडून 200 रुपये देणगी लाभलेली आहे. आपलं आभारी आहोत. सौरभ नवीन आलेला फलंदाज सौरभ भाविकच्या जागेवरती. पुढचा चेंडू, अरे एक चांगला स्वीप मारण्याचा प्रयत्न, परंतु बॅट चेंडूचा संपर्क नाही आहे, परंतु लेग बायच्या रूपाने आलेली एक धाव, एक धावेने संघ पोहोचतोय 6च्या घरात. षटकातील शेवटचा चेंडू असेल शक्तीसाठी. शक्ती काय करतोय बघायचं आहे. हा सुंदर क्षेत्ररक्षण भरावं लागेल स्वरूपचं. आणि जयमाता संघ तर या शृंखलेतून थोडासा अजून आहे, परंतु पाहायला गेलं काय चेंडू फेकला गेलाय, यष्ट्या उद्ध्वस्त केल्यात, डिस्ट्रॉय आपलं फर्निचर डिस्ट्रॉय केलाय आणि शक्तीसारखा मोहरा काटेरी मुकुट प्रदान करून बर्फाची लादी डोक्यावरती ठेवून खेळ खेळावा लागेल ओमकारला. ओमकार पहिल्या मॅच मध्ये तो चमकला होता, त्यानंतर पूर्णपणे बॅकफुटला असेल. आज त्याला काहीतरी करामती झुंजावत खेळी करावी लागेल आणि त्याचं प्रत्युत्तर करून देतोय आणि या 4 धावांना संघाला नेऊन ठेवलंय 15च्या घरात. शेवटचा चेंडू असेल या षटकातील, धावा धाव फलकावरती लागल्या गेल्यात 3 बाद 15. ओमकार काय करतोय आणि हा षटकार आणि हा लागलेला चौथा हादरा असेल, जय गोलंदाज असेल आणि केत लाईट लेफ्ट हँडेड आणि काय फटका लगावलाय आणि हा चौकार. आणि मला वाटतं शिकून घ्यायला पाहिजे, कधी न खेळणारा हा प्लेअर चौकारांशी आपलं स्वतःचं खातं खोलतोय सत्यवान दादा. हा काय लगावलाय आणि हा सुद्धा चौकार. आणि कॉमेंटेटर साठी आमचे लेखक म्हणते की 2 धाव आहेत, 2 धावने संघ पोहोचतोय 23च्या घरात. आणि हा बोल्ड झालाय. नाणेफेकी करण्यासाठी यायचं आहे हरिओम साई निवृत्ती दादा यायचं.
अरे एकदम धावत.
थोडासा आज चांगले प्रयत्न करतोय, ट्रॉफीला चुंबन घेण्याचा प्रयत्न असेल तर या शृंखलेमध्ये पाहायचं आहे, परंतु या टीम मध्ये दीपेश सारखा मोहरा असेल त्याच्याकडे. पहिला चेंडू खेळतोय आणि हा चौकार सौरभ याचा भरपूर समाचार घेताना दिसतोय हा. आणि दीपेश आणि अनिकेतची जोडी संघाचा आणि स्वतःचा चौकारण्याची खास बोलतोय. षटकातील पुढचा चेंडू असेल सौरभसाठी आणि हा सुद्धा गॅप शॉट लागोपाठचा दुसरा चौकार आणि 4 ने 4 8 धावा धाव फलकावरती लागलाय. म्हणजे जवळजवळ 30% मजल तर पार केले या 2 चेंडू मध्येच. आणि हा पुढचा चेंडू सुंदर चेंडू, निर्धाव चेंडू
मित्रांनो, प्रत्येक टीमचा आपण थोडा थोडा सीन घेतो आणि आपला हा व्हिडिओ बनवलेला आहे.
आणि हा पण चौकार. चौकार संघ पोहोचतोय 14च्या घरात.
कसं आहे की नियमानुसार आपण काय करतो की सामना जो असतो शेवटचा सामना तर तो पूर्ण टाकतो. हा आपण आता प्रत्येक म्हणजे जी टीम आहे त्याचा थोडा थोडासा असा सारांश घेऊन आपण व्हिडिओ बनवतो आणि मिळूया आपण Bahiridev Premier Leagueच्या दुसऱ्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.